नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे. आज तारीख आहे अकरा जून दोन हजार चोवीस आणि आज आपण लंगडा, केशर आणि हापूस एकाच झाडावरती कलम बांधणी करणार आहोत. तसेच लहान रोपावर कलम बांधणी कशी करायची आणि मोठ्या रोपावर कलम बांधणी कशी करायची त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या सर्वांना देणार आहोत आणि अतिशय जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की प्रत्येक शेतकऱ्याला कलम ही स्वतः तयार करता आली पाहिजे. यासाठी हा एक आपला पार्ट वन या ठिकाणी राहणार आहे. पार्ट टू आणि पार्ट थ्री असे व्हिडिओ असतील. तर आज दोन पाऊस ज्या ज्या ठिकाणी झाले असतील, आता अकरा जून आहे, त्यामुळं कलम बांधणी लवकरात लवकर या जून महिन्यामध्ये आपण पूर्ण केली तर जास्तीत जास्त कलमा सक्सेस होण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणावर असतात. किंवा जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आपली कलम बांधणी ही मोठ्या प्रमाणावर सक्सेस होते. परंतु कलम बांधताना नेमकी काळजी कशी घेतली पाहिजे याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही दाखवल्या जात नाहीत. तर आपण तेच आज मदर प्लांट काढण्यापासून कशा प्रकारे आपण कलम बांधणी करायची आणि कशा पद्धतीने ती आपली यशस्वी होऊ शकते, आपला जो काही कलम बांधणीचा वेळ आहे तो सुद्धा योग्य असणं गरजेचं असतं. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण आंबा कलम बांधणी केली पाहिजे. तर सुरुवातीला आपण मदर प्लांट कसा काढायचा त्यावरती थोडीशी माहिती आपल्या सर्वांना. आता हे लंगडा जातीचं आपल्याकडे झाड आहे, तर यामध्ये आपल्याला लागणारं साहित्य टेप किंवा आपली कॅरी बॅग, पॉलिथिनची पन्नी किंवा साखरेला जी काही पन्नी वापरतो आपण पाच किलो बॅगला, त्याचे आपण तुकडे करून सुद्धा कलम बांधणी करू शकता. आणि कशा पद्धतीने काळजी घ्यायची ही सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओ थोडा लंबा असणार आहे, परंतु तुम्हाला कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज किंवा आवश्यकता या व्हिडिओनंतर पडणार नाही, एवढा प्रयत्न मी करेन. ये इकडं मदर प्लांट. आता मदर प्लांट कसा काढायचा बघा, एकदम कोवळी फांदी नको आणि जास्त हार्ड पण नको, अशा पद्धतीची आपल्याला फांदी घ्यायची आहे. थोडेसे डोळे जर फुटलेले असतील तर चांगलं आहे, परंतु या लंगडा व्हेरायटीच्या आंब्याला सध्या कुठेही जास्त मोठ्या प्रमाणावर डोळे फुटलेले नाहीत. आणि मदर प्लांटला कट करताना मागं एक एक इंच जागा सोडायची. जसं या ठिकाणी मी जागा सोडली थोडीशी, जेणेकरून इथनं बुरशी वगैरे आत प्रवेश करणार नाही, ही काळजी घेणं महत्त्वाचे आहे. आता माझ्या बाजूला रत्नागिरीचा ओरिजिनल हापूस सुद्धा आहे, याचा सुद्धा आपण मदर प्लांट काढणार आहोत. थोडासा स्किपमध्ये व्हिडिओ आपण दाखवणार आहोत, काही ठिकाणी आपल्याला इकडे तिकडे जायला वेळ लागणार आहे, कारण ही आपली बाग लावलेली आहे. आता इथला जो काही मेन मदर प्लांट आहे, आता हा मदर प्लांट एकदम ओकेमध्ये आहे. इकडं आण जवळ, ते झूम करून दाखव. बघा, अतिशय लवकर कलम ही डेव्हलप होणार आहे या झाडाची, त्यामुळे असे मदर प्लांट तुम्ही जर निवडलेत तर नक्कीच आपल्या ज्या काही कलमा आहेत ते चांगल्या पद्धतीने ग्रोथ करतात आणि लवकरात लवकर आपल्याला त्याची ग्रोथ मिळते.
आता हापूस, आता राहिला केशर. आता केशरचे काही मदर प्लांट आपण काढणार आहोत. चला थोडा स्टॉप करून घेऊ. केलंय मित्रांनो, इथं सुद्धा आपण आंबा कलम केलेली होती. याला सगळं गुच्छ रोगानं ग्रासलेलं आहे. ज्या काही नर्सरीतनं आपण केशरची झाडं उचललीत ते नर्सरी थोडक्यात थोडक्यात बोगस म्हणायला हरकत नाही. त्यामुळं आपण पुन्हा याला इथनं खाली नवीन कलम बांधणी करणार आहोत. त्याचंसुद्धा तुम्हाला पार्ट टूमध्ये दाखवणार आहोत की कशा पद्धतीने आपण या झाडावरती नवीन जे काही प्लांट आहेत ते डेव्हलप करणार आहोत. आता झाडाच्या फांद्या नि निवडताना आपण निरोगी झाडं निवडायची, जेणेकरून येणारी जी काही फळं आहे किंवा जी काही आंब्याची पिढी आहे ती चांगली आपल्याला मिळेल. आता आपण केशरचा मदर प्लांट घेणार आहोत इथं. मित्रांनो, मदर प्लांट निवडताना काळजी घेतली तर आपल्या कलमा ज्या आहेत त्या लवकर ग्रोथ करतात. त्यामुळं मदर प्लांट निवडताना चांगल्याच पद्धतीचे डोळे तुम्ही निवडले पाहिजे. यावर एवढी काही विशेष मदर प्लांट नाही आहेत. बघा, कट करताना आपण हे काही जे काही पानं आपल्याला दिसत आहेत तिथून समोर कट करायचे, जेणेकरून हा भाग इथपर्यंत जरी वाळत गेला तरी या झाडामध्ये बुरशीचा प्रवेश होणार नाही. घे. आता सुरुवातीमध्ये आपण एका मोठ्या झाडावरती कलम बांधणी करणार आहोत. आता माझ्या बाजूला सुद्धा तुम्हाला रत्नागिरीचा ओरिजिनल हापूस या ठिकाणी दिसत आहे. एक नंबर क्वालिटी आहे आणि याला याच्या ज्या काही फांद्या आहेत त्या थोड्या झुकलेल्या असतात, त्यामुळे मदर प्लांटसाठी थोडी अडचण येते या झाडावरती. तर आपण हा एक मदर प्लांट या ठिकाणी घेणार आहोत. आणि आता याची जी काही कटिंग आहे ती कशा पद्धतीने करायची बघा. आता केशर आपण सुरुवातीला घेतले आणि हे जे समोरचे पानं राहिलेत, आपल्याकडे असं नाही की कटरच मोठं तुम्हाला लागेल घरगुती कलमा करण्यासाठी. आपण आरी ब्लेडचा, चाकूचा वापर करून, कैचीचा वापर करून सुद्धा या ठिकाणी करू शकता.
कैची.
डेटॉलने वगैरे वॉश करून किंवा धुवून घ्या, जेणेकरून आपल्या जे रोपामध्ये आहे तो रोग वगैरे घुसणार नाही.
आता हे गावरान जातीचं खोड आहे, यावरती तुम्हाला आज संपूर्ण कलम बांधणी मी दाखवणार आहे की एवढं मोठं झालेलं झाड आता याला हे वाळलं सुद्धा नाही पाहिजे आणि यावरती नवीन आपल्याला कलमा ग्रोथ करायच्या आहेत. जर आपली कलम फेल झाली मोठ्या झाडावरती तर झाडाला कुठलाही धोका होणार नाही. यासाठी आज हा विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. मित्रांनो, पार्ट टूमध्ये तुम्हाला या कलमा कशा डेव्हलप झाल्या ह्या दाखवण्यात येतील, कारण आज लवकरात लवकर कलम बांधणी करणं या जून महिन्यामध्ये गरजेचं आहे. संपूर्ण जूनपर्यंत कधी तुम्ही कलम बांधणी करू शकता. कटर आपल्याला छोटा मिळाला आहे चाकू, कारण मागच्या वर्षी जे काही कटर वगैरे होते ते आता वेळेवरती सापडले नाही. आज लाईव्ह करायचा होता, परंतु लाईव्हला पेरणीमुळं काही शेतकरी अवेलेबल झाले नसते, त्यामुळं आपण आता ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. असं सालीवरती कट घ्यायचा आहे आपल्याला, याला थोडं सरळ करून घ्यायचं म्हणजे जेणेकरून आपली जी कलम आहे ती परफेक्ट बसेल. याला तिरपा खाप द्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे मित्रांनो, ज्या वेळेला आपण कलम बांधणी करतो, जो काही जे काही व्हिडिओ आपण बघतो त्यामध्ये नेमकी फांदी खोसलेली आपल्याला झाडामध्ये दिसते, परंतु फांदी खोसताना नेमकी काळजी कशी घ्यायची हे आपल्याला दाखवण्यात येत नाही. त्यामुळं माझे शेतकरी बांधव बऱ्याच वेळेला प्रयत्न करतात आणि त्यांची कलम बांधणी सक्सेस होत नाही. यामागचं कारण तुम्हाला आज दिसणार आहे. वेळसुद्धा खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आपल्या शेतकरी बांधवांनी जून किंवा जुलैच्या पंधरवाड्यापर्यंतच कलम बांधणी करावी. आता बघा, अशा पद्धतीनं ही जी काही साल आहे, ही साल आणि ही साल कुठल्याही एका बाजूनं मॅच्युअर झाली पाहिजे झाडाची, तरच आपली कलम बांधणी ही सक्सेस होते. पूर्णतः आतली आणि बाहेरची बाजू ह्या दोन्हीसुद्धा आपण या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. आता याला आपण टेप मारून घेणार आहोत. थोडं स्किप कर, टेप तुटलाय आपला.
मित्रांनो गच्च आवळून घ्यायचं आहे. इथं इथं दाखव, इथं बघा, आता इकडली आणि इकडली दोन्ही साल आपली जी मेन मदर प्लांट आहे तिलासुद्धा मिळालेली असणं हे गरजेचं आहे. आता यात जे काही मदर प्लांट चांगल्या पद्धतीने अंकुरित झालेले असतील त्याची कलम आपल्याला लवकर मिळणार आहे, त्याची ग्रोथ लवकर होणार आहे. आता दुसरी फांदी जी आपण बांधणार घेणार आहोत, ती याची घेतली होती ना हापूसची. आता आपण घेतलाय हापूस, जो ओरिजिनल रत्नागिरी हापूस आहे. ही लवकर डेव्हलप होणार आहे मदर प्लांट, त्यामुळे कलम काढताना असे डोळे जे काही दिसत आहेत तुम्हाला क्लिअर, असे जर डोळे त्यामध्ये आलेले असतील तर ती कलम लवकरात लवकर सक्सेस होते. आता अशा ठिकाणी एखादी तुमची काडी वाळूसुद्धा शकते, परंतु यालाच तुम्ही चार ते पाच ठिकाणी कलम बांधणी करू शकता, जेणेकरून त्यामधले दोन डोळे जरी जगले आपले, दोन मदर प्लांट जरी जगले तर आपल्याला त्याचं त्या झाडामध्ये रूपांतर करता येतं कटिंगद्वारे. अशा पद्धतीनं पानं काढून घ्यायचे आहेत मित्रांनो. देठं जे आहेत ते कायम असले पाहिजे. आणि साल मारताना बघा, ही कलम कलम बघून घ्या तुम्ही, ही कलम फेल होणारच नाही, शाश्वत गॅरंटी देतो मी तुम्हाला. त्यामुळे मदर प्लांट निवडणंसुद्धा महत्त्वाचं आहे. थोडं स्किप कर. बघा, फक्त सालच काढायची आपल्याला झाडाची. आणि पाचर कलम, आपला चाकू जो आहे तो धारधार असणं महत्त्वाचं आहे.
आणखी एक विषय सांगतो, चाकू मारताना असं सरळ लाईनमध्ये मारायचा, जेणेकरून दोन्हीची साल जी आहे ती या सालीवरती मिळली पाहिजे. आता यावरती टेपिंग करणार आहोत आपण. स्किप करत आहे थोडं. झाडामध्ये पाणी जाण्याची भीती नक्कीच राहणार आहे मित्रांनो, परंतु आपलं झाड वाळणार नाही. करकट आहे, आहे ना, आडवा धरणं आडवा. मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीनं आपण साल या ठिकाणी मिळवलेली आहे. जवळ गेलं की असं दिसलं पाहिजे क्लिअर. बघा ही जी साल आहे, आता याची जी साल काढली तिला परफेक्ट मिळवायची आपल्याला, आणि इकडली बाजूसुद्धा मि मिळवून घ्यायची आहे, आतली आतली आणि बाहेरची. इकडल्या बाजूचा विषय नाही आहे, कुठल्याही एका बाजूनं आपल्याला याला मिळवायचं आहे असं, आणि याला घट्ट बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून टेप मारताना हे हलायला नको इकडे तिकडे. जी काही साल आपण या झाडाची मिळवली, असं हललं तरीसुद्धा आपली कलम फेल होते, कारण जी काही सालीची जागा आहे त्याची पोझिशन आहे ती चेंज होते.
स्टॉप कर थोडा. मित्रांनो, आता छोट्या झाडावर आपण कशी कलम बांधणी करायची त्याविषयी एक थोडक्यात माहिती देणार आहोत. आता बाकीच्या जे काही कलम करणार आहे याच्यावर एवढा वेळ व्हिडिओ खूप लंबा होतोय, त्यामुळे शॉर्टकटमध्ये छोट्या झाडावर कशी कलम करायची, बाकीच्या याला बांधलेल्या कलमासुद्धा तुम्हाला पार्ट टूमध्ये दाखवल्या जातील. अशा प्रकारे खाप मारून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर जवळ आता बघा, पूर्ण साल आपली मिळत नाही आहे, थोडंसं आणखी आपल्याला ही पाचर साळावं लागणार आहे, जेणेकरून पूर्ण साल याची एका बाजूने चिपकली पाहिजे. त्यामुळं जे काही चाकू आहे आपला तो धारदार असणं गरजेचं आहे. जशी पाचर आपण चांगल्या पद्धतीची बनवाल तितक्या चांगल्या पद्धतीची कलम आपली लवकरात लवकर लागेल आणि कलम फेल होण्याचे चान्सेस हे खूप कमी राहतील. वेळ खूप महत्त्वाचा आहे. जूनचे दोन तीन पाऊस झाल्यानंतर आपण लगेच कलम बांधणी करा. अतिशय झपाट्यानं आपली कलम बांधणी सक्सेस होते. काय होतं मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेला यूट्यूबवर पाहून हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या म्हणजे जुलैनंतर जी काही कलम बांधणी करतायत त्यामध्ये आपण आपल्या ज्या काही कलमा आहेत त्या फेल होतात. त्यामागचं मेन कारण तेच आहे, वेळ. वेळ ही कलम बांधणीसाठी महत्त्वाची असते. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल बाकी शेतकऱ्यापर्यंत समोर दाब ही माहिती पोहोचावी तर शेअर करा.
आणि बरेच व्हिडिओ आहेत आपले. तसंच आपण सोयाबीन बेड पद्धत आणि साधी पद्धत यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत की साध्या पद्धतीमध्ये सोयाबीन एकरी तेरा चौदा क्विंटलपर्यंत होते, तर जी काही बेड पद्धत आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर खर्च शेतकरी बांधवांचा कोळपणीचा खर्च असेल, खूप मोठा तणाचा सामना त्या ठिकाणी करावा लागतो. चला मित्रांनो, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कलमा कशा प्रकारे डेव्हलप झाल्यात आता या बांधून झाल्यानंतर दाखवण्यात येतील. आणि मला वाटतं की आपण सगळे कलम बांधणं शिकले असाल, लवकर प्रयत्न करा आणि जूनमध्ये, या जून महिन्यामध्येच आपण कलम बांधणी करा आणि कमेंट करा की तुमच्या पद्धतीच्या कलमा कशा पद्धतीने डेव्हलप झाल्यात. संपूर्ण व्हिडिओ पहा, प्रत्येक माहिती जशी जशी दिलेली आहे त्या पद्धतीमध्ये काम करा, नक्की तुम्हाला यश येईल. आणि एका झाडावर चार ते पाच डोळे बांधा, जेणेकरून तुमचे तीन डोळे जरी त्या ठिकाणी जगले तरी तुमचं झाड जे आहे, ती कलम जी आहे ती सक्सेस होईल आणि तुम्हाला ज्या झाडाचे आंबे खायचे आहेत ते नक्की तुम्हाला खाता येतील आणि मिळवता येतील. धन्यवाद.